गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय? खूप दिवसानंतर भेटतोय. तर स्पेशल ओकेजन, आम्ही सगळे चाललो आहोत नाशिकला. रियांशा चिऊ मावशीचा, कावेरी मावशीचा आहे एंगेजमेंट उद्या. मस्त निघणार आहे आम्ही आता. थंड मस्त सकाळी वाजलेले आहेत 8, वातावरण मस्त थंड आहे आणि आता मस्त गाडीने जाणार आहोत आपण. काय रियांश, कुठे जायचं आपल्याला?
गाडी.
गाडीत जायचं आहे. चला निघूया मग, चला लवकरच भेटूया आपण. ओके, तर मित्रांनो आम्ही इथं जवळच एका शिवसागर नावाचं हॉटेल आहे, ते नाश्त्यासाठी थांबलो आहे. तर बाकी सगळे गेले आतमध्ये. जरा रियांशला बाहेर फिरवतो. रियांशला जरा थोडा त्रास होतोय गाडीमध्ये, नाही रियांश? तर आम्ही जरा आता बाहेर फिरतो, थोडं हवा खातो रियांश. आता नाव नाश्ता करणार. काय खायचं तुला? नाश्ता काय खायचा? काय खायचं? आर्यन सोबत आहे आमच्या, थोडा झोपेत आहे असं. ते आहे हाय टू कॅमेरा आर्यन. इकडे हँडसम हँडसम निलेश गोराडे फोनमध्ये बिझी आहे. सोबत आरती, हॅलो आरती. आणि याला तुम्ही ओळखत असालच बघा आता. आणि आमचा रियांश, हा जबरदस्त जबरदस्त नाश्ता करून मस्त ढेकर देत सगळे चालले आता. आम्ही नाशिकला पोहोचलोय आता. मस्त चहा झाला. ॲक्च्युली पोहोचून बराच वेळा जेवण केलं, दुपारी झोपलो, तर थोडं थकलो होतो, त्यामुळे झोपलो मस्त. तर मी काही त्याचा ब्लॉग, त्याचा व्हिडिओ बनवला नाही. तर आता परत चहा पिऊन बसलोय. रियांश मस्त खेळतोय. रियांशला भरपूर गाड्या दिल्या खेळायला इथे. बाकीचे सगळे आपल्या आवरावरी करतायत. रियांश काय करतोस तू? कोणी दिली गाडी तुला? एवढ्या गाड्या कोणी दिल्या? किती गाडी तुझ्याकडे? वा, सो मेनी कार्स ना. ठीक आहे, ठीक आहे. हेलिकॉप्टर
हेलिकॉप्टर लावून लावून मारतो.
राऊंड राऊंड मारतो. ओके ओके,
ही वाली.
कोणती? ओ रियांश चालू जरा बाहेर थोडं फिरून येऊ आपण आता. हा चल फिरून येऊ, मस्त फिरूया.
बॉल करायला जायचंय.
संध्याकाळची वेळ झाली, मस्त 6 वाजलेत.
बॉल करायला जायचं.
चाललंय सगळे फिरायला खाली. रियांशला खेळायचे ना, तुझ्या बहिणी मेहंदीची तयारी चालू आहे.
बॉल.
रियांश फ्रुटी पितोय. हा मॉर्निंग मित्रांनो, तर आज आहे एंगेजमेंटचा दिवस, पण अजून कोणाची तयारी झाली नाही आहे. कुठे आहे नवरी? कुठे नवरी? मुलगी अजून रेडी नाही आहे. रियांश रेडी झालाय. हा रियांश, रियांशच्या आजीबाई पण रेडी आहे, आमच्या सासूबाई. तर या मुलींचं काय आवडत नाही त्यांच्या मुलींचं. ओके, तर आमची शिव रेडी झाली आहे, तर ही आमची नवरीबाई. आणि आता हिची एंगेजमेंट आहे, तर आता आम्ही चालू लगेच हॉलवरती. खूप लेट झालं आहे, खूप तयारी करता करता खूप लेट झालं. चला आता लवकर. नवरदेवाचे स्वागत होते.
तर कावेरीचा इथे फोटोशूट चालू आहे. तुम्हाला आता कावेरीचा कुठे कुठे घेऊन चालले तिला फोटोग्राफर्स.
हा ठीक आहे कर.
बघूया. आणि इकडे स्ट्रगल वेगळंच आहे. त्या इकडे बघून आलाय. तर मित्रांनो, हा आहे ऋषिकेश.
नमस्कार.
तर कावेरी आणि याचं आज यांची एंगेजमेंट आहे. कसं वाटतं ऋषी? थोडं दुखदुख धाकधुक काय होतंय मनामध्ये, कसं वाटतंय?
नाही सांगता येत.
तर ही म्हणजे सगळ्या मुलांची हीच असते, म्हणजे लग्न आणि एंगेजमेंट काय असेल ते शब्दात बोलता येत नाही. बघूया आता थोड्या वेळाने एंगेज होतील. चला मित्रांनो, वरती एंगेजमेंट सुरू आहे. तर मी रियांशला घेऊन थोडं त्याला चॉकलेट्स खायचे होते. चॉकलेट्स आणले पप्पांनी, कॅडबरी आणली ना. हां हो, चल चल, आहे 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 मध्ये.